नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
घटना झाली ते लहान मुलीवर ते अत्याचार झाले अत्याचार झाले तेव्हा आम्ही एक जाहीर निषेध करतोय.
त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा ही दिलीच पाहिजे. यासाठी आम्ही सातारमध्ये पण हा एक उपक्रम केला आहे.
आपल्या बहिणीवर जशी आपण वाघ म्हणून नजर ठेवतो, तशी दुसऱ्यांच्या बहिणीवर आपण अ, कुत्रा म्हणून नजर ठेवू नये.
बदलापूर लैंगिक अत्याचार घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. त्यातच गुरुवारी कोल्हापूर येथे याच प्रकारची घटना घडली. यात अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि नंतर तिची निर्घृण हत्या. सध्या या घटना वाढत असून याचा निषेध समाजाच्या प्रत्येक थरातून होत आहे. आज साताऱ्यात वायसी कॉलेज परिसरात काही संवेदनशील युवकांनी हातात फलक घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. या फलकातील मजकूर वाचण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्यांच्या माना आपसूक वळत होत्या. मित्रा, जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस. अत्यंत कमी शब्दात या युवकांनी आपली भावना व्यक्त करत कॉलेज परिसरात जनजागृती करण्याचा छोटासा प्रयत्न केला. समाजात अशीच जनजागृती झाली तर महिला आणि मुलींकडे बघण्याच्या दृष्टिकोनात नक्कीच बदल होईल.
कोलकातामध्ये झालेल्या अ, मुलींवर अत्याचारावर आम्ही निषेध व्यक्त करत आहे. तरी अ, बदलापूर वगैरे बदलापूरमध्ये झालेल्या अ, इथे आम्ही निषेध व्यक्त करत आहे आणि आपल्या बहिणीवर जशी आपण वाघ म्हणून नजर ठेवतो, तशी दुसऱ्यांच्या बहिणीवर आपण अ, कुत्रा म्हणून नजर ठेवू नये. यासाठी आम्ही फ्लेक्स घेऊन इथं उभं राहिलेलो आहे आणि आपल्या मनातल्या भावना बदलल्या पाहिजेत, लोकांच्या मनातल्या भावना बदलल्या पाहिजेत, यासाठी आम्ही इथं उभं राहिलेलो आहे. लोकांना अ, लोकांच्या चांगल्या भावनावर अ, लोकांच्या चांगल्या भावना लोकांवर अ, चांगले संस्कार व्हावे, त्यासाठी चांगल्या गोष्टी समजाव्या, कुठल्या गोष्टी अ, म्हणजे उभं राहा, त्यामुळे आम्ही इथं थांबलो आहे.
मुंबई, पुणे अशा खूप काही ठिकाणी यातल्या गोष्टी चाललेल्या आहेत रेपच्या. अ, त्यातलीच एक म्हणजे आता आपले जे महाराष्ट्राचं रक्षण करतात जे डॉक्टर आहेत, त्यांच्यावर पण हा एक अ, रेपचा प्रकार झाला. हा आपण सर्वसामान्य माणसांनी बघून घेतला नाही पाहिजे. त्यावर आपला निषेध असला पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाचा निषेध असला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा ही दिलीच पाहिजे. यासाठी आम्ही सातारमध्ये पण हा एक उपक्रम केला आहे. तसाच सर्वांनी, प्रत्येक मुलाने हा उपक्रम केला पाहिजे.
घटना झाली ते लहान मुलीवर ते अत्याचार झाले अत्याचार झाले तेव्हा आम्ही एक जाहीर निषेध करतोय. त्यासाठी आम्ही एक फ्लेक्स तयार केलाय. फ्लेक्समध्ये आम्ही सांगतो की जसं आपण अं, आपल्या बहिणी नजर ठेवतो, तसं दुसऱ्या म्हणजे दुसरे पुढे असतात म्हणजे आपण चांगली नजर ठेवावी. आपण काय गरीब माणूस नाही, एवढं सांगतो. आणि जे आपण भारतात हे चाललंय ना आता बदलापूर पुणे म्हणा, पुण्यामध्ये म्हणा, मुंबईमध्ये म्हणा, जे अशा घटना होत्यात तेव्हा आपण अशी बंदी आणली पाहिजे. असली खाली खरं काही कामं नको करायला आपण.